Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भूमिकेचे भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांकडून स्वागत. सभापती उपसभापतीच्या प्रयत्नांमुळे परगावचा माल बाजार समितीच्या लिलाव प्रक्रियेत दाखल. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नुकतेच भाजीपाला मार्केट सुरू करण्यात आलंय. मार्केट सुरू झाल्यापासून वडूज पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळं इतर बाजारपेठेंच्या तुलनेत शेतकऱ्यांचा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समिती वडूजवरील वाढलेला आहे. मात्र या समितीच्या आवारामध्ये अनेक परगावचे मोठे शेतकरी आणि व्यापारी लिलाव प्रक्रियेमध्ये सहभागी न घेताच परस्पर कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतर यंत्रणा उभी करण्याचा प्रयत्न करत होते. अकलूज, कराड किंवा इतर बाजारपेठेतून आणलेला माल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराच्या बाहेर खरेदीदार व्यापाऱ्यांना देत होते. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकऱ्यांच्या मालाचे दर पाडण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात होता. वडूज पंचक्रोशीतील भाजपला उत्पादकांच्या चुलीत पाणी ओतण्याचा चाललेला प्रयत्न रोखण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार स्वाभिमानीची वडूज परिसरातील संपूर्ण फौज बाजारपेठेमध्ये उतरली. त्यांच्या जोडीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार आणि उपसभापती विजय शिंदे यांनी मोलाची साथ देत परगावच्या व्यापाऱ्यांचा शेतमाल बाजार समितीच्या आवारात आणून प्रक्रियेमध्ये विकायला भाग पाडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेल्या भूमिकेचं विविध भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी स्वागत केलंय. यावेळी सचिव दत्तात्रय नलावडे, व्यापारी संचालक संकेत म्हम्मान यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व प्रशासन बाजारपेठेमध्ये फिरून समांतर यंत्रणेद्वारे माल विकणारे व्यापारी बाजार समितीच्या आवारात आणले. बाहेरून शेतमाल घेऊन आलेल्या व्यापाऱ्यांचा हिला प्रक्रियेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल बाजार समितीच्या माध्यमातून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहर अध्यक्ष महेंद्र गोडसे, शहर उपाध्यक्ष हेमंत गोडसे, उंबर्डे सोसायटीचे कार्यकारी व्हाईस चेअरमन रामचंद्र इंगळे यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीनं यापुढेही इतर बाजार समितीमधील दुय्यम दर्जाचा शेतमाल आणणाऱ्या पारगावच्या व्यापाऱ्यांचा बंदोबस्त करावा, अशा व्यापाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि दंडात्मक कारवाई करून बाजार समितीमधील गाळेधारक आडतदारांचं रक्षण करावे. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचा प्रयत्न स्वाभिमानी खपवून घेणार नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्य प्रवक्ते अनिल पवार यावेळी म्हणाले. वडूज मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं पारदर्शक लिलाव होत आहे, त्यामुळे आम्हाला तरकारी भाजीपाला करण्याची गोडी लागली आहे. यापूर्वी कराड किंवा साताऱ्याला छोटा भाजीपाला घेऊन जाऊ शकत नव्हतं, मात्र स्वतःच्या भाजीपाल्याला चांगला दर आणि रोजगार प्राप्त झालाय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही बाजारपेठ टिकवण्यासाठी पुढे येण्याची आवश्यकता असल्याचं भाजीपाला उत्पादक रमेश पवार यांनी सांगितलंय. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.